श्री swami samarth. Shri swami samarth. आपण हे जीवन जगत असताना आपल्या जीवनामध्ये बघा, ज्याच्या जीवनामध्ये श्री स्वामी सेवा नाही, बघा ही स्वामी सेवा जेव्हा आपल्या जीवनामध्ये घडते तेव्हा एक अद्भुत चमत्कार आपल्या मनामध्ये निर्माण होतो आणि आपली अडकलेली कामं लगेच व्हायला लागतात. पण एक प्रसंग नेहमी या ठिकाणी आठवतो की आपल्या घरामध्ये जेव्हा मुलं जन्माला येतात, बघा काही मुलं जन्माला येऊनसुद्धा आपण असं म्हणत असतो की हा मुलगा जन्माला येऊन काहीच उपयोग नाही. कारण का? कारण त्या मुलाचे बघा तो मुलगा असतो तो असं वागतो किंवा ती मुलगी अशी वागते ना, त्या वागण्यावरून आपल्या आईबापाला त्रास होत असतो. म्हणून कोणत्या दिवशी किती भाग्यवान मुलग मुलगा जन्माला येतो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण ज्याच्या नशिबामध्ये श्री स्वामी सेवा असते ना, ती स्वामी सेवा नक्कीच करा. कारण ज्याने स्वामी सेवा केली ना, बघा त्याचे बघा पापांचं बघा नाश झाला आणि ते पापांचं रूपांतर पुण्यामध्ये होऊन गेलं. म्हणून स्वामी सेवा खूप महत्त्वाची आहे. म्हणून ज्याच्या नशिबात स्वामी सेवा ज्याने केली त्याच्या पोटी चांगलीच मुलं जन्माला आली. पण एक विषय असा सुद्धा असतो की कोणत्या दिवशी जन्मलेली मुलं भाग्यवान ठरतात. बघा या व्हिडिओमध्ये आता आपण पाहणार आहोत. आठवड्याचा पहिला वार येतो सोमवार आणि हा सोमवार हा वार चंद्रदेवाचा वार आहे आणि या दिवशी जन्मलेली मुलं खूप चंचल स्थितीचे असतात. त्यांचा जन्म सोमवारी झालेला आहे. ती मुले खूप बुद्धिवान असतात. त्यांचा स्वभाव खूप शांत असतो आणि त्यांचं बोलणंसुद्धा खूप मधुर असतं. ते सुख असो की दुःख असो, त्यांच्या स्वभावामध्ये बघा शांतताच असते. म्हणून अशी मुलं धनाच्या बाबतीतसुद्धा खूप भाग्यशाली असतात. म्हणजेच काय, म्हणजे अशा सोमवारी ज्यांचा जन्म झालेला आहे त्यांच्या जीवनामध्ये धनाची रास असते. पण जर आपण जर योग्य मार्गाचा उपयोग केला तरच हे शक्य आहे, नाहीतर अयोग्य मार्गाचा उपयोग केला तर त्या धनामुळे सुद्धा माणसाला गरिबी येऊ शकते. बघा आठवड्याचा दुसरा वार असतो मंगळवार आणि या मंगळवारी जन्मलेली मुलं असतात यांचा स्वामी मंगल ग्रह असतो आणि या दिवशी जन्मलेली मुलं खूप उत्साही आणि चपळ असतात. ते युद्धप्रेमी आणि पराक्रमीसुद्धा असतात. या दिवशी जन्मलेल्या मुलांवर हनुमानजीची खूप कृपा असते. यांचा स्वभाव उदार असतो. ही गरजवंतांची मदत करण्यामध्ये पुढे पुढे असतात. म्हणजेच बघा, कुठे अचानक एखाद्याचा ॲक्सिडेंट झालेला असेल तरी तो त्याच्या ओळखीचा नसेल तरीसुद्धा त्याला मदत करण्यासाठी पुढे पुढे जात असतो. बघा, ते स्वतःच्या विचारांवर एवढे ठाम असतात. त्यांचा स्वभाव असा आहे की आपल्या कुटुंबाची काळजी घेण्यास ते सक्षम असतात. बघा, आता तिसरा आठवड्याचा वार बुधवार. हा बुधवार दिवस आहे, हा गणपतीचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार बुधवारी जन्मलेल्या मुलांवर गणपतीची अखंड कृपादृष्टी असते. या दिवशी जन्मलेली मुलं धार्मिक कार्य जास्त करतात आणि ही मुलं खूप बुद्धिमान व शांत असतात. त्यांच्या मनामध्ये तिरस्कार अजिबात नसतो. या दिवशी जन्मलेली मुलं परिस्थितीनुसार स्वतःला बदलतात. ही मुलं खूप मेहनती असतात व बोलण्यातही खूप हुशार असतात. त्यांच्या या स्वभावामुळं लोक त्यांच्याशी जवळीक साधतात आणि बुधवारी जन्मलेली मुलं असतात ही प्रत्येक काम अर्धवट करतात, म्हणून त्यांना कोणत्याही कामामध्ये यश प्राप्त होत नाही. बघा, चौथा वार बघा चौथा वार आहे तो म्हणजे गुरुवार. आणि हा गुरुवारी जन्मलेल्या मुलांची बघा राशी धनु असते किंवा मीन सुद्धा असते. यांचा ग्रह स्वामी बृहस्पती आहे. या दिवशी जन्मलेली मुलं खूप बुद्धिमान मानली जातात. ते आपल्या बुद्धीच्या आधारे खूप काही करतात. त्यांचे भविष्य उज्ज्वल असतं. ते ज्ञानी आणि धनवान असतात. बघा, गुरु गुरुवारी जन्मलेली मुलं असतात ती खूप हुशारसुद्धा असतात व ती मुलं आपल्या शिक्षणाला खूप महत्त्व देणारी असतात. बघा, आता आठवड्याचा पाचवा वार आहे शुक्रवार. आणि या शुक्रवारी जन्मलेली मुलं असतात ती खूप हुशार आणि प्रतिभाशाली असतात. त्यांचा ग्रह स्वामी शुक्र आहे. ही मुलं तर्क वितर्क काढण्यामध्ये पटाईत असतात. त्यांच्यात नैतिकता खूप असते. ही मुलं धनवान असतात व कामदेवांचा प्रभाव यांच्यावर जास्त झालेला असतो. त्यांची बुद्धी अतिशय तीक्ष्ण असते. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे आणि त्यामुळे यांच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा असतो. त्यामुळे यांना सर्व सुख सुविधा सहज प्राप्त होतात. आता आठवड्याचा सहावा वार पाहूया, शनिवार. शनिवारी जन्मलेल्या मुलांची राशी आहे मकर किंवा कुंभ. यांच्यावर शनिग्रहाचा भरपूर प्रभाव असतो. ही मुलं आपले आयुष्य आपल्या पद्धतीनं जगतात. त्यांचा स्वभाव रागीट असतो. पण या दिवशी जन्मलेल्या मुलांवर कितीही संकटं आली तरीही ते सहज सामोरे जातात. यांचा स्वभाव रागीट व गंभीर असतो. यांना समाजसेवा करायला खूप आवडते. यांचं जीवन संघर्षमय असतं, तरीही ते मेहनत करून न डगमगता चिकाटीने आपले उद्दिष्ट साध्य करतात आणि जे पाहिजे ते मिळवून जातात. बघा, आता आठवड्याचा सातवा वार आहे रविवार. बघा, रविवारी जन्मलेल्या मुलांवर सूर्यग्रह व सिंह राशीचा प्रभाव असतो आणि त्या दिवशी जन्मलेले मुलं असतात तेजस्वी आणि चपळ असतात. त्यांचा स्वभाव रागीट असतो. ही मुलं खूप हुशार आणि गुणवान असतात. ही मुलं साहसी आणि धाडशीसुद्धा असतात. त्या तसेच सकारात्मकसुद्धा असतात. यांना फिरायला खूप आवडतं आणि त्यांचा सगळा वेळ फिरण्यातच जात असतो. त्यांनी अनेक दुःख अल्पकालीन असतात, पण त्यांचे सुख मात्र दीर्घकाळ टिकणारे असते. बघा, या आपण पूर्ण आठवड्यामध्ये जेवढे हे सात वार येतात त्या सात वारांच्या दिवशी जन्मले जन्मलेले मुलं असतात. बघा, कोणाच्यामध्ये कोणते गुण असतात ह्या आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. पण स्वामी सांगतात का इथे एक प्रश्न मात्र पडतो की ठीक आहे, ही जन्मलेली मुलं असतात, प्रत्येक वारानुसार त्यांचा स्वभाव वेगळा असतो, पण तरीसुद्धा ज्याचे कर्म जर चांगले असतील ना, बघा तो कोणत्याही दिवशी जन्मलेला असो, कोणत्याही दिवशी बघा या पृथ्वीत या जन्माला आलेला असो, पण त्याचे कर्म व्यवस्थित असतील ना तर त्याचे भाग्यसुद्धा उजळायला वेळ लागत नाही. म्हणून मनुष्याने बघा कोणत्याही दिवशी जन्मलो, कधीही जन्मलो, किती वाजता जन्मलो या गोष्टीचा कधी विचार करू नका. कारण या गोष्टीचा विचार जर तुम्ही करत राहाल ना तर तुम्ही कधीच पुढे जाणार नाही. म्हणून स्वामींची सेवा एकदा करा. आपण जर स्वामींची सेवा केली ना तर तुमच्या जीवनात सुद्धा धन संपत्ती, मुलांचं बघा शुद्ध राहणीमान आणि मुलांकडून येणारं प्रेम एवढं भेटेल ना की या जन्मात नाही तर हे पुण्य पुढच्या जन्मात सुद्धा तुम्हाला कामी येईल. म्हणून आपले आपण हे जीवन जगत आहोत ना, हे जन्माला आलो आहोत तर स्वामींचं नाव घेऊन या जन्माचं सार्थक करूया. ते सार्थक कसं होईल? जेव्हा आपण स्वामी सेवा आपल्या क कडून घडेल, स्वामींचं नाम आपल्या हृदयामध्ये निर्माण होईल. श्री swami samarth.